हो, दमला.
लागतोय तो ऍक्च्युली आम्हाला बघून. आम्ही नवीनच आहोत.
याला कसं आणलंस? उचलून आणलं ना?
नाही, चालला तो वरती चढला.
एवढे पाहिजे, बापरे.
हा, चढला.
वाव.
मानलं पाहिजे कडे.
हा ना, ते आमची हवा तयार झाली.
होय.
कोण झालो आम्ही.
आम्ही पूर्ण मान म्हणते ना, तशातली ती गोष्ट.
चढला. 550 पायऱ्या चढून पुन्हा तो खाली उतरतोय. 550 पायऱ्या. असं खाली असेल तर काय वाटत नाही. सुशांत, पाणी आहे ना?
हो हो.
हा, ते ना. आता मला पाण्याची आवश्यकता वाटली.
बस बस, बसून पाणी पे. बसूया कुठेतरी. चल, तिथं वर बस.
हां, चालेल. मला पाण्याचं डुबकी खायला जायचं होतं म्हणून मी पाणी नव्हतं आणलं. मला काय एवढं माहीत नव्हतं की मला इथे घेऊन येशील.
होय. आणि आपण भेटलो आज साक्षात देवाची पण तीच इच्छा असेल, त्यानंच आपल्या दोघांची भेट घडली.
नक्कीच. मी एक खंडोबा भक्त आहे. आता जवळपास 3 दिवस देवाजवळ होतो.
हे बसूया.
आणि ह्या पण देवाला भेटायची इच्छा होती म्हणून.
बस.
आई गं. हा हा, बघू शकता आमची हालत. लय दमलो रे, लय दमलो. मी आत्ताच पहिल्या लाईव्हमध्ये बघू शकता ब्लड डोनेट केलं होतं आणि खूप दमलोय, शक्ती संपली माझी.
हे आपण
रक्तदान केल्यानंतर जवळपास अर्धा लिटर रक्त दान केलं मी आणि इथे आलोय.
खूपच चांगली गोष्ट आहे. दादा समाजकार्याचे कार्य करते, त्याकडून पण खूप जणांनी प्रेरणा घेतली पाहिजे.
हां.
तुम्ही पण रक्तदान करा. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपल्यामुळे एखाद्याला जीव मिळू शकतो, एखाद्याचे प्राण वाचू शकतात. तुम्ही पण रक्तदान हां हां.
नरेंद्राचार्य महाराज आहे ना, त्यांची संस्था आहे एक.
अच्छा.
लय मोठी संस्था आहे, ऑल ओव्हर खूप खूप मोठा परिवार आहे.
कुठल्या ठिकाणी? कल्याणमध्ये?
हां, आता हे रक्तदान शिबिर ना ऑल ओव्हर इंडियामध्ये चालू आहे.
हां. अच्छा, हां, आजच्या दिवशी.
जिथे जिथे संस्था आहे. 4 हप्ता झाला आहे, पण आज मोठं आहे.
हां, म्हणजे आज लास्टचा दिवस आहे का?
त्यांचं त्यांचं लाखो बॅग जमा करायचं त्यांचं टार्गेट आहे.
अच्छा. जरा बरं वाटलं ना पाणी पिलं?
आज हो, खरंच छान वाटलं. मी खूप दमलो होतो.
बघा, बघू शकता आम्ही पूर्णपणे घामाघूम झालोय.
हा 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 दोन घोट पाणी पिलो आणि समाधान वाटलं, छान वाटलं.
पण तरी पण आम्ही वर जाणार आहे. होय. जीवाला गारवा भेटलाय तेवढंच.
शांत मस्त वाटलं दोन घोट पाणी पिऊन. आम्ही जवळपास 500 पायऱ्या चढून इथपर्यंत पोहोचलो आहे.
होय.
मी आज सकाळीच ब्लड डोनेट केलं होतं.
जवळपास 450 ml blood दिलेलं.
दादा, आपल्या किती पायऱ्या राहिलेत आता?
फक्त 100 पायऱ्या राहिलेले.
अच्छा, फक्त 100. अरे वा, हे बघा मंदिराचं शिखर पण दिसतंय.
100 ना 50 50-60 पायऱ्या असतील फक्त.
मंदिराचं शिखर पण दिसतंय, हे पहा.
इथे आपला खंडोबा मंदिर.
बघा. खंडोबा मंदिराचं देवस्थान आहे.
मुळगाव.
मुळगाव.
नवनाथ दादा, आपण बदलापूरमध्ये मुळगाव आहे. मुळगावातून आपण लाईव्ह घेतला आणि मुळगावातून निघालो आहे. मुळगावातून जवळपास हार्डली 2 किलोमीटर तिथे पायथा आहे आणि त्या पायथ्यातून 500-550 पायऱ्या चढून हे देवस्थान आहे. खंडोबा देव आपल्याला बोलवत आहे.
का मला ठेवून दे.
आपले 32 शिवाळा गावचे मुळगाव खंडोबा देवस्थान इथे आपण पोहोचलो आहे दर्शन घेण्यासाठी आणि खूप छान असा परिसर आहे बाजूबाजूला. इथे देवाचं दर्शन घेऊन नारळ फोडून. इकडे इकडे ह्याच्या फोनमध्ये बघ. जय मल्हार. दर्शन आणि खंडोबाबाचं मुळगाव खूप जुनं देवस्थान, खूप जुना. खंडोबा दर्शन घ्या. आज रविवार आहे आणि आम्ही आलो आहे मुळगाव बदलापूर टेकडीवरती. खूप जुनं देवस्थान आहे हे. इथे स्वतः खंडोबाला या ठिकाणी येऊन थांबले होते आणि इथे बघा शिवलिंग आहे.